डीकेटीच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमध्ये NSM विभागाच्या वतीनं 14व्या राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी नवमतदार संमेलनादरम्यान सर्व नवमतदारांना ऑनलाईन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे ट्रस्टी डॉक्टर राहुल आवाडे यांनी कार्यक्रम आयोजन करण्याचा उद्देश सांगितला. वयाची 18 वर्ष पूर्ण केल्याचा मतदार यादीत समावेश व्हावा व त्यांचा मतदार प्रक्रियेमध्ये सहभाग वाढवणे याकरिता विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विद्यार्थ्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे, सोबत आपल्या कुटुंबातील मित्रपरिवारातील ज्यांनी अजूनपर्यंत मतदान नोंदणी केलेली नाही त्यांना देखील या मतदान नोंदणीच्या प्रक्रियेत सहभागी घेण्याचं आवाहन केले. विद्यार्थी प्रतिनिधी सुहास कांबळे यांनी जास्तीत जास्त संख्येनं नवमतदार यांनी मतदान नोंदणी करण्यासाठी आवाहन केले. कार्यक्रमाचे स्वागत नोडल अधिकारी प्राचार्य AN Purant यांनी केले. सदर कार्यक्रमास मोसमी आवाडे, सानिका आवाडे, डिप्लोमा विभाग प्रमुख प्राचार्य RK Valsang, NS विभागाचे डॉक्टर RD Naik Naik Navare, Vaibhav Hirve, Faheem Patrawat, Suyas Sutar, Tushar Banandar यांच्यासह 400हून अधिक विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे व प्राचार्य संचालिका प्राचार्य डॉक्टर LS Admute यांचे मार्गदर्शन लाभले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.